नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सध्या dinanath mangeshkar hospital खूपच चर्चेत आहे. तनिष्का भिसे या भगिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावरून विजय वडेट्टीवार यांनी dinanath mangeshkar hospital आणि मंगेशकर कुटुंब यांच्यावर आरोप केले. हे बोलत असताना मंगेशकर कुटुंबाचं देशासाठी योगदान काय असा सवाल, असा प्रश्न वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. यावरून अनेक जण चर्चा करत आहेत, डिबेट्स करत आहेत. वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवर वेगवेगळे नेते येत आहेत आणि आपलं मत व्यक्त करत आहेत. यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये सहा एकरवर हे dinanath mangeshkar hospital आहे. खिल्लारे यांनी आपली जमीन या ट्रस्टला दिली होती हॉस्पिटल बांधण्यासाठी. सुरुवातीला या हॉस्पिटलमध्ये फक्त दोनशे बेड होते. आज या बेडची संख्या बाराशेच्या वर गेलेली आहे. तनिष्का भिसे यांचा जो मृत्यू झाला त्या बाबतीमध्ये धनंजय केळकर हे जे डॉक्टर आहेत dinanath mangeshkar हॉस्पिटलचे, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि सविस्तर सगळं सांगितलं की नेमकं त्या दिवशी काय काय घडलेलं होतं. तर केळकर तेव्हा ओटीमध्ये होते, ऑपरेशन थिएटरमध्ये, आणि त्यांना तिथे फोन आला. तेव्हा त्यांनी सांगितलं की पेशंट ऍडमिट करून घ्या, तुमच्याकडे सध्या जेवढे पैसे आहेत तेवढे भरा. अडीच लाख रुपये समथिंग काहीतरी भरायला सांगितले होते. आपण नंतर बघूया, मी सध्या ओटीमध्ये आहे असं म्हणून त्यांनी फोन कट केला. भिसे यांनी आपल्या पत्नीला तिथे ऍडमिटच केलं नाही. हे ओपीडी मधून तसेच बाहेर पडले. तिथून आणखी एका हॉस्पिटलमध्ये गेले, त्यानंतर परत तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेले, सूर्या का काहीतरी नाव आहे त्या हॉस्पिटलचं, आणि तिथे त्या भगिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र याचं सगळं खापर जे आहे ते dinanath mangeshkar हॉस्पिटलवर फोडण्यात येत आहे. ससूनमध्ये नेमकं तिथं काय घडलं, ससूनच्या डॉक्टरांनी यांना काय सांगितलं होतं भिसे कुटुंबाला, किंवा सूर्या हॉस्पिटलमध्ये नेमकं तिथं काय घडलं हे कुणी सांगितलं का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तनिष्का भिसे ही जी भगिनी आहे जिचा दुर्दैवी मृत्यू झालाय, कोणाच्याही वाट्याला असं दुःख येऊ नये मित्रांनो, मात्र ही भगिनी सात महिन्यांची गरोदर होती. या सात महिन्यांमध्ये भिसे आपल्या पत्नीला घेऊन कधीही चेकअपसाठी हॉस्पिटलला गेले नव्हते. त्यांना अचानक त्रास व्हायला लागला, प्रीमॅच्युअर डिलिव्हरीची शक्यता निर्माण झाली आणि म्हणून ते तातडीने आपल्या पत्नीला घेऊन मंगेशकर हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले होते.
आता या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक जण असं बोलत आहेत की खिल्लारे यांनी जी जमीन ट्रस्टला दिलेली आहे की त्यांनी परत घेऊन टाकावी, दीनानाथ मंगेशकरचं अख्खं हॉस्पिटल बंद करून टाकावं, हे हॉस्पिटल नाहीये तर हा एक खाटीकखाना आहे. मित्रांनो, प्रत्येक शहरामध्ये अनेक अद्ययावत हॉस्पिटल्स आहेत, त्यापैकीच एक अद्ययावत हॉस्पिटल म्हणून आपण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला ओळखतो. या हॉस्पिटलमध्ये कॅन्सरच्या ट्रीटमेंट झालेल्या आहेत. नुकतीच प्रकाश आमटे यांच्यावर देखील ट्रीटमेंट झालेली होती काम कॅन्सरची. अनेक रुग्ण असे आहेत ज्यांचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बद्दलचा अनुभव अत्यंत चांगला आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की इथे अवाजवी फी घेतली जाते. खरं तर हा ट्रस्टचा विषय आहे. एखाद्या ट्रस्टने आपल्या हॉस्पिटलची फी किती ठेवावी हा धर्मदाय आयुक्त आणि त्या ट्रस्टचा प्रश्न आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये एक आहे ती म्हणजे हॉस्पिटलमधून जी कमाई होते ती कमाई त्या हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत ते काही घरी घेऊन जात नाहीत. ती सगळी कमाई जी आहे ती हॉस्पिटल अद्ययावत करण्यामध्येच लागते. मंगेशकर कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या हॉस्पिटलवर अजिबातच नाही. आता वडेट्टीवार यांनी जो प्रश्न उपस्थित केला की मंगेशकर कुटुंबाचं नेमकं योगदान काय आहे या देशासाठी, तर एक दोन चार गोष्टी आहेत मंगेशकर कुटुंबाच्या बाबतीतल्या, त्या सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण असे प्रश्न अनेक जण उपस्थित करत आहेत सध्या. तर खरंच यांचं काही योगदान आहे का हो? मुळात मंगेशकर कुटुंब आहे कोण? हे संगीत क्षेत्रातलं एक कुटुंब. मास्टर दीनानाथांपासून आतापर्यंत त्यांची पिढी संगीत क्षेत्राला वाहून घेतलेलं आहे. मग आशाजी असतील, उषाजी असतील, लता दिदी असतील. तर यांनी संगीताची जी सेवा केलेली आहे तशी सेवा या देशातल्या एखाद्या कुटुंबानं केलेली आहे का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघूया की या मंगेशकर कुटुंबाने देशासाठी किंवा या राज्यासाठी खरंच काही केलेलं आहे का. सात लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधी कोविड काळामध्ये देण्यात आलेले मंगेशकर कुटुंबियांतर्फे. याशिवाय रुग्णांसाठी मोफत कोविड लसीकरण दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातर्फे करण्यात आलेलं आहे. दहा लाख रुपये श्री तिरुपती बालाजी देवस्थान लता दिदींच्या अंतिम इच्छेनुसार, शेवटच्या इच्छेनुसार मंगेशकर कुटुंबियांतर्फे ही देणगी देण्यात आली की.
एकोणीसशे त्र्याऐंशीच्या क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय संघातील प्रत्येक खेळाडूला प्रत्येकी एक लाख रुपये बक्षीस मंगेशकर कुटुंबियांतर्फे देणार. पुलवामा येथील पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्यानंतर शहीद जवान व त्यांच्या कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी एक दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दहा लाख, करोड, एक कोटी रुपये आणि अशी बरीचशी मदत मंगेशकर कुटुंबियांतर्फे करण्यात आलेली आहे. जवानांसाठी, त्यांच्या वीर पत्नींसाठी, वृद्ध एकाकी कलाकारांसाठी वृद्धाश्रम बांधण्याचा संकल्प मंगेशकर कुटुंबाने पूर्ण केला. मिरज येथील एकशे तीस वर्ष जुने वॉललेस हॉस्पिटलच्या नूतनीकरणासाठी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बारा लाख रुपयांची मदत लता दिदींनी आणि त्यांच्या कुटुंबाने म्हणजेच मंगेशकर कुटुंबियांनी केली होती. आता एवढं सगळं हे यांनी केलेलं आहे जे पब्लिक डोमेनमध्ये बाहेर आलेलं आहे सत्य. मंगेशकर कुटुंबियांनी कुठे कुठे काय काय देणग्या केलेल्या आहेत यातला काहीच भाग आम्ही तुम्हाला सांगितला, या व्यतिरिक्तही आणखी बरंच काही असू शकतं. मात्र आता प्रश्न निर्माण होतो की ज्या वडेट्टीवारांनी हा प्रश्न उपस्थित केला की मंगेशकर कुटुंबाचं नेमकं या देशासाठी योगदान काय, तर या वडेट्टीवारांनाच प्रश्न करा असं वाटतो. वडेट्टीवार, तुमचं किंवा तुमच्या कुटुंबाचं या देशासाठी काय योगदान? आधी तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, आधी तुम्ही शिवसेनेमध्ये होतात, मग काँग्रेसमध्ये गेलात. तुम्ही किती समाजभान बाळगलेलं आहे, तुम्ही किती ट्रस्ट निर्माण केले आहेत, तुम्ही किती हॉस्पिटल्स उभारले, तुम्ही किती गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च केलाय, तुम्ही किती वृद्धाश्रम बांधले, तुम्ही किती मंदिरांना देणग्या दिलेल्या आहेत, किती मंदिरांचा तुम्ही जीर्णोद्धार केलेला आहे, जरा लिस्ट देऊ शकाल का? आज sushama andhare म्हणा किंवा ह्या सग हे सगळे वामपंथी विचारांचे, ब्रिगेडी विचारांचे लोक मंगेशकर हॉस्पिटलवर ताशेरे ओढत आहेत, यांना प्रश्न आहे तुमचं योगदान काय या देशासाठी? sushama andhare यांचं योगदान काय आहे? तर रामाच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उभं करणे. वडेट्टीवारांचं योगदान काय आहे? तर फक्त बेताल बोलत बसणे. या नेत्या लोकांनी खरंच नेता म्हणून या देशासाठी काय केलं? यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे या नेत्या लोकांचं? काहीच नाही, शून्य कॉन्ट्रीब्युशन आहे यांचं. आणि हे नाव ठेवतात मंगेशकर कुटुंबाला. मंगेशकर कुटुंब हे कलासक्त कुटुंब आहे. कलाकार हा या समाजाचा घटक आहे. आपल्या कलेचा आधार घेत तो समाजाला काहीतरी देत असतो. समाजाला संस्कार मिळतात त्यातून, समाजाला त्यातून अ, सकस असं एक अ, आनंद मिळतो. ह्या नेत्यांच्या भाषणामुळे काय आनंद मिळतो हो? काय केलंय आजपर्यंत यांनी? भडकाऊ भाषणं करायची, टीका टिप्पणी करायची, हिंदू धर्मावर संस्कृतीवर गलिच्छ बोलायचं आणि स्वतःची पाठ थोपटून घ्यायची. वडेट्टीवार यांच्या बोलण्याचं समर्थन होऊच शकत नाही. आपली जी भगिनी तनिष्काताई हिचा जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, अशी घटना अजिबातच कोणाच्या आयुष्यामध्ये घडू नये. मात्र वस्तुस्थिती आणि परिस्थिती समजून घेतल्याशिवाय विनाकारण टीका टिप्पणी सुद्धा करण्यात येऊ नये. मंगेशकर हॉस्पिटलने आजपर्यंत एकही रुग्ण बरा केला नाहीये का? महात्मा फुले आरोग्य योजना असतील, मुख्यमंत्री सहायता निधी, यातून अनेक रुग्णांनी मंगेशकर हॉस्पिटलमधून उपचार घेतलेत ना स्वतःवर. अनेक जणांच्या कमेंट्स अशा आहेत की मंगेशकर रुग्णालयामध्ये व्यवस्थित योग्य उपचार केले जातात, रुग्ण लवकर बरा होतो. अनेक शहरांमध्ये अनेक हॉस्पिटल्स असे आहेत जे खरंच खाटीक खाणे बनलेले, त्यावर हे लोक काही बोलणार नाहीत. मात्र मंगेशकर कुटुंबावर बोलायचं, dinanath mangeshkar हॉस्पिटलवर बोलायचं, अरे जा की इतर शहरांमध्ये बघा ना काय हॉस्पिटल्सची व्यवस्था झालेली आहे, गरीब लोक जाऊ शकतात का? एक किस्सा सांगतो, छोटासा किस्सा आहे. मध्यंतरी आमच्या कुटुंबातील एक सदस्य आजारी होते, त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याच बाजूला एक सव्वीस ते अठ्ठावीस वर्ष वयाची एक मुलगी आपल्या लहान बाळासह आलेली होती. ती तिला ऍडमिट करण्यात आलेलं होतं. तिचा नवरा वॉचमन, दिवसाचा खर्च अडीच ते तीन हजार रुपये होत होता. आठ हजार रुपये पगार त्या माणसाला फक्त. एक दिवसाची ट्रीटमेंट घेतली त्या पोरीने आणि दुसऱ्या दिवशी स्वतःहून डॉक्टरांच्या मागे लागली, मला डिस्चार्ज द्या, डिस्चार्ज द्या म्हणून. जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं की दादा पैसेच नाहीयेत, काय करू, नवऱ्याचा पगार आठ हजार आहे, मी चार घरदी काम करते म्हणे, इथे रोज तीन हजार रुपये खर्च होत आहे. शेवटी कॉन्ट्रीब्युशन घेऊन आम्ही डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्ही थोडंसं समजून घ्या, तुम्ही तुमचा थोडासा खर्च कमी करा, आम्ही आमच्यातर्फे ह्या ताईसाठी ट्रीटमेंटला जे काही लागेल ते द्यायला तयार आहोत, मात्र हिची ट्रीटमेंट पूर्ण होऊ द्या. आणि कसं बसं करून आम्ही त्या ताईला तिथे ठेवलं, झाले उपचार तिच्यावर. मात्र ही परिस्थिती अनेक ठिकाणी आहे, अनेक हॉस्पिटल्समध्ये आहे. फक्त dinanath mangeshkar रुग्णालय जे आहे तिथेच अवाजवी पैसे घेतले जातात अशातला भाग नाही आहे. आणि यावर सरकारचं नियंत्रण असणं अत्यंत गरजेचं आहे, मात्र ते नाहीये. त्याचं कारण असं आहे की वैद्यकीय व्यवसाय हा प्रोफेशनल व्यवसाय आहे. एक डॉक्टर स्वतःचा हॉस्पिटल उघडतो किंवा स्वतःचा दवाखाना क्लिनिक उघडतो, त्याला अधिकार आहे त्याला किती फी घ्यायची याचा. तो पाच रुपयात सुद्धा करतो, तो पाचशे रुपये सुद्धा घेऊ शकतो, अंगाला हात लावायचे तपासायचे तुम्हाला. अनेक डॉक्टर असे आहेत ना समाजामध्ये जे पाच पाच रुपयामध्ये दहा दहा रुपयामध्ये ट्रीटमेंट करतात, म्हणजे त्यांची ती तपासणीची फी आहे पाच दहा रुपये.
अनेक ट्रस्टचे हॉस्पिटल्स ज्यांची अगोदर दहा रुपये वीस रुपये अशी तपासणी फी होती, आज त्या हॉस्पिटल्सची तपासणी फी ही शंभर दीडशे दोनशे रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. जाऊन एकदा चेक करून घ्या. अनेक ट्रस्टचे हॉस्पिटल्स असे आहेत. एकटा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच रुग्णांकडून पैसे घेत आहेत असं नाहीये, सगळेच हॉस्पिटल्स घेत आहेत. मात्र मंगेशकर कुटुंब इन्व्हॉल्व कसं काय असू शकतं ह्यामध्ये? मंगेशकर कुटुंबाने फोन करून सांगितलं होतं का रुग्णांना ऍडमिट करून घेऊ नका म्हणून? मंगेशकरांना माहिती तरी असेल का की असा एखादा रुग्ण आपल्या ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये आलाय म्हणून? काहीतरी बोलायचं उगीचच विनाकारण मंगेशकरांवर टीका करायची, हे सगळं ब्रिगेडी घाणेरडं राजकारण आहे. यांना एका समुदायामधून आलेला मुख्यमंत्री अजूनही पचत नाहीये हेच यातून दिसून येतं. येऊन जाऊन येऊन जाऊन तिथे यायचं, त्या जातीला टार्गेट करायचं, एवढंच काम सध्या समाजामध्ये सुरू आहे. आणि हे कोण करतंय तर हे वडेट्टीवार, अंधारे यांच्यासारखे नेते. आणि हे प्रश्न करतात की कोणाचं काय योगदान आहे देशासाठी आणि राज्यासाठी, पहिले स्वतःचं बघा आणि मग बोला. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. मात्र विजय वडेट्टीवार यांच्यासारख्या नेत्यांना कोणाचं काय योगदान आहे हे दाखवून देणं अत्यंत गरजेचं होतं, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू आहेत. Double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, योजनांचा लाभ घ्या. मात्र जिसका साथ उसका विकास हे आपलं तत्व आहे, त्यामुळे सदस्य बनल्याशिवाय तुम्हाला या योजनांचा लाभ घेता येणार नाही. सदस्य नोंदणीसाठी काय करावं लागेल हे आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून कळवू, आम्हाला नक्की व्हॉट्सअप करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना सहकार्य मिळेल, पाठिंबा मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.